नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खान्देशी तापी ब्लॉगमध्ये. हे पहा, आज बांगडा आणलेला आहे बाजारातून आणि कसा करायचा ते पण सांग. हे पहा, पहिले तर मीठ लावायचं आणि लगेच आपली हळद लावायची आणि असं मस्त पूर्ण अंगाला लावून द्यायचं त्याला. लसूणची पेस्ट आहे हे पहा, ती पण अशी मस्त जायला पाहिजे. हे पहा, अद्रकची पेस्ट आहे, अशी थोडी थोडी लावा आणि पूर्ण लावा मस्त. हे असे आपलं कट मारलेले आहे, याच्यात थोडंसं जायला पाहिजे. परत थोडंसं तिखट पण लावायचं. हे पहा, पूर्ण वरती खाली लावून घ्यायचं, हाताने जोडून टाकायचं त्याला मस्त. बस, मॅरिनेटसाठी 10 मिनटं राहू द्यायची. तेल घातलं मी, थोडंच घातलं. बांगड्याला आता 10 मिनटं झालेले आहे. आता मी पहा हे तांदळाचं पीठ घेतलं, याच्यात तिखट घालायचं थोडंसं आणि मीठ घालायचं चवीनुसार आणि थोडासा गरम मसाला पण टाकायचा. बस, असं कालून घ्यायचं पूर्ण. असं एक एक ठेवून द्यायची. त्याची आता असं पलटून द्यायचं आपण. आपले झालेले बांगडा तयार. हे पहा, मस्त झालेले कुरकुरीत. आजची रेसिपी कशी झाली, कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पटकन खायला या.